stotrasanhita 19. देवाची कृत्ये आणि त्याचे नियम. मुख्य गवयासाठी दाविदाचे स्तोत्र. 1. आकाश देवाचा महिमा वर्णिते, अंतरिक्ष त्याची हस्तकृती दर्शवते. 2. दिवस दिवसाशी संवाद करतो, रात्र रात्रीला ज्ञान प्रकट करते. 3. वाचा नाही, शब्द नाही, त्यांची वाणी ऐकू येत नाही. 4. तरी त्यांचा स्वर सर्व पृथ्वी आक्रमतो, त्यांचे शब्द दिगंतरी पोहोचतात. सूर्यासाठी आकाशात त्याने मंडप घातला आहे. 5. शय्यागृहातून वरासारखा तो बाहेर पडतो, तो वीर पुरुषाप्रमाणे आपल्या मार्गाने धावण्यात आनंद पावतो. 6. आकाशाच्या एका सीमेपासून निघून दुसऱ्या सीमेपर्यंत तो भ्रमण करीत जातो, त्याच्या उष्णतेपासून काही एक सुटत नाही. 7. परमेश्वराचे नियमशास्त्र परिपूर्ण आहे, ते मनाचे पुनरुज्जीवन करते. परमेश्वराचा निर्बंध विश्वसनीय आहे, तो भोळ्यांना समंजस करतो. 8. परमेश्वराचे विधी सरळ आहेत, ते हृदयाला आनंदित करतात. परमेश्वराची आज्ञा चोख आहे, ती नेत्रांना प्रकाश देते. 9. परमेश्वराचे भय शुद्ध आहे, ते सर्वकाळ टिकणारे आहे. परमेश्वराचे निर्णय सत्य आहेत, ते सर्वथैव न्याय्य आहेत. 10. ते सोन्यापेक्षा, बावनक्षी सोन्याच्या राशींपेक्षा इष्ट आहेत. ते मधापेक्षा, मोहोळातून पाझरणाऱ्या मधापेक्षा गोड आहेत. 11. शिवाय त्यांच्यापासून तुझ्या सेवकाला बोध होतो, ते पाळल्याने मोठी फलप्राप्ती होते. 12. स्वतःच्या चुका कोणाला दिसतात? गुप्त दोषांपासून मला मुक्त कर. 13. तसेच धिटाईने केलेल्या पातकांपासून आपल्या सेवकाला आवर, त्यांची सत्ता माझ्यावर न चालो, म्हणजे मी पूर्ण होईन आणि महापातकापासून अलिप्त राहीन. 14. हे परमेश्वरा, माझ्या दुर्गा, माझ्या उद्धारका, माझ्या तोंडचे शब्द व माझ्या मनाचे विचार तुला मान्य असे असोत.